नमस्कार, reenasफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. लहान मुलींमध्ये लांब केसांचं खूप आकर्षण असतं आणि त्याची योग्य काळजी न घेतली गेल्यामुळे केसांच्या वेगवेगळ्या ज्या समस्या निर्माण होतात त्याची सुरुवात याच वयोगटापासून होते. त्यामुळे टीनेजमध्येच जर आपण आपल्या मुलींना त्यांच्या केसांच्या आरोग्याविषयी अधिक जागरूक बनवले, त्यांच्या केसांचा पोत हा खूप वर्षापर्यंत जशाच्या तसा राहण्यास मदत होईल असं मला वाटतं. आता हेच बघा ना, माझ्या मुलीला देखील लांब केस फार आवडतात. इव्हन तिचे फ्रेंड्स देखील तुझ्या मम्मीचे केस हे लांब आहेत, मग तुझेच केस का एवढे शॉर्ट आहेत असा प्रश्न नेहमी तिला विचारतात. तर याचं थोडक्यात उत्तर द्यायचं झालं तर teenage मुली ज्या असतात किंवा लहान वयातल्या ज्या मुली असतात त्यांच्यामध्ये हेल्दी फूड हे कमी प्रमाणात खाल्लं जातं. त्यांना कित्येक प्रकारचे पालेभाज्या ह्या आवडत नसतात, फळभाज्या आवडत नसतात. स्कूलचा टाईम, क्लासेसचा टाईम, स्टडी या सगळ्या गोष्टींमध्ये यांच्याकडे स्वतःकडे लक्ष देण्यासाठी पुरेसा वेळ नसतो आणि एखाद्या दिवशी जर वेळ असलाच तर त्याचं टाईम मॅनेजमेंट हे त्यांच्याकडून व्यवस्थित होताना हे दिसत नाही. त्यामुळे मी ज्याप्रमाणे नेहमी सांगते की केस वाढवणे एक वेळ सोपे आहे, पण त्यांना मेंटेन करणं खूप अवघड आहे. म्हणूनच जर तुम्हाला लांब केस पाहिजे असतील तर teenage मुलींनी आत्तापासूनच आपल्या केसांची काळजी ही कशा पद्धतीने घेतली पाहिजे, त्याचबरोबर त्यांनी कोणत्या पद्धतीचा डाएट हा फॉलो केला पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती देण्यासाठी मी आज हा व्हिडिओ शूट करते आहे. तर आता माझ्या लेकीला देखील सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि एक दहा ते पंधरा दिवसानंतर तिचे दहावीचे क्लासेस देखील चालू होणार आहेत. पण मॅडमची इच्छा होती की आता हे एक दोन महिने तरी माझा हेअरकट हा करू नकोस, केस हे वाढवायचे आहेत. तिच्या केसांना हेअर ऑइलिंग करण्यासाठी या ठिकाणी मी ऑल इन वन हेअर ऑइलचा वापर हा केलेला आहे आणि गेले दोन महिन्यापासून हे तेल मी तिच्या केसांना रेग्युलर लावत आहे आणि त्याचे खूप छान रिझल्ट हे मला पाहायला मिळालेले आहेत. All in one hair oil एक homemadehairoil आहे आणि ते कसं बनवायचं याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही हेअर ऑइलिंगसाठी कोकोनट ऑइल, बदाम हेअर ऑइल, आमला हेअर ऑइल, ऑलिव्ह ऑइल या तेलाचा वापर हा करू शकता. बाजारात विविध प्रकारची तेलं येतात. अमक्या तेलामुळे केसांची ही समस्या दूर होते, तमक्या तेलामुळे केसांची ही समस्या दूर होईल असे दावे केले जातात. मात्र केसांची उत्तम वाढ व्हावी आणि केसा दीर्घकाळ चांगले राहावेत यासाठी हेअर ऑइलिंग करणे हे जास्त गरजेचे आहे. तर हेअर ऑइलिंग करताना काय काय गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, त्यामधला पहिला मुद्दा तो म्हणजे तेल केवळ स्कॅल्पला न लावता मुळांसकट संपूर्ण केसांना लावावं. तेल लावताना टाळू कधीही जोरजोरात रगडू नये. शक्य असल्यास कमीत कमी दोन ते तीन वेळेस आठवड्यातून केसांना व्यवस्थित हेअर ऑइलिंग करावं आणि हेड मसाज द्यावा. हेड मसाज देण्याची पद्धत कशी असावी तर हेअर ऑइलिंग केल्यानंतर केसांना हलक्या हाताने कमीत कमी पाच मिनिटं तरी आपल्याला हेड मसाज हा द्यायचा आहे. हेअर ऑइलिंग करण्याचे फायदे काय काय आहेत तर रेग्युलर हेअर ऑइलिंग आणि हेड मसाज जर तुम्ही केसांना दिलात तर त्याच्यामुळे केसांची जी गळती असते ती कमी होण्यास मदत होते आणि केसांची वाढ देखील झपाट्याने होते. त्याचबरोबर जो स्ट्रेस लेवल असतो तो देखील कमी होतो, झोप शांत लागते, झोपेतून उठल्यानंतर तुम्हाला फ्रेश फील होतं आणि जर तुमचा मूड हा फ्रेश असेल तर अशा वेळेस तुम्ही जो स्टडी करणार आहात तो देखील कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहण्यास मदत होते. त्यामुळे अशा पद्धतीचे सगळेच फायदे तुम्हाला हेअर ऑइलिंग केल्यामुळे होणारे असतात. तर अशा पद्धतीने teenage मुलींनी केसांची काळजी ही कशा पद्धतीने घेतली पाहिजे याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.